कोण आहे? हा हा, शेवंता वहिनी आला, या या बसा या. मुंबईनं आली काल सकाळी. हां, नाही कुठलं व करमतंय मुंबईत नाही बघा जीव आपल्याला असं बोलायची तुम्हाला मला सारखी सवय, तिथं कुठलं करमतंय व. हां, उगं सारखं ती दार लावायचं आणि बसायचं. ती पोरं बी नातवांड येळभर शाळेला जाते ती दुपारपतूर, मग ती आल्यावर मग तवर एकटंच बसायचं, हिजी हिजी कामं चालू. आणि त्याने ते कुणाच्यात जायचं नाही यायचं नाही आपल्याला, मग ती बरं वाटत नाही व. आली मग दोन रोज राहून, सारखी म्हणत होती आय तुम्ही कवा येत नाही, आय तुम्ही कवा येत, म्हणून जाऊन आली दोन रोज राहून. पोरगं बी लय महिनाभर राहा म्हणत होतं, म्हणून म्हणलं नको बाबा एवढा दम मला निघत नाही, आपलं राहती व्हायचं जाते. होय होय, नातवांड ती सगळी बरी आहे ती बघा, पण कशाचं होती पोरांना आणि तीन. हां, शाळा बिळा हाय चांगलं ततच घातले ती शाळेला, त्या गाड्या येते त्या गाड्यातनी बसते ती आणि जाते ती. <laughs> आता कुठलं शेवंत वहिनी आपलं काढून काय करायचं, आपण इथंच बोलायचं ग बसायचं. म्हणून सांगून कुणाला पहिलंच काढून आता उपयोग आहे का सांगा? नाही बाई, काय करता, डोळ्याला दिसतंय बघायचं, कानाला ऐकायचं आणि ग बसायचं. आता आता आपण बोलून आपलं राज नावं आता व. ती शाळेत जाते ती, त्या शाळेत बी काय म्हण बाई, त्या शाळेवाल्यांचं तर ती नवीनच नाटक असतंय शहरात म्हणते. त्या बाया रोज एक पदार्थ द्याय सांगते त्या, मग हे जे हे उठून करायची, कटाळा आला का मॅगीच घालून देत होती. तर का कुणी बोलायचं की आतडं तुटायचं व त्या पोरांना मॅगी कोण देतंय का व. पण उठून आपल्याला तर होतंय का, आणि त्यांचे डबं घावत्यात का ना, अजून म्हणाय म्हातारी खुडू खुडू करत्या घरात कशाला व. म्हणून मी कधी गेले नाही आपलं, पण जीव तुटतोय की व. हां, नाही नाही करबीर काय म्हणत नव्हती, पण आपला जीव राहत नव्हता तरी बी मला पोरगं म्हणायचं आय तू काय करू नको. होय, मग त्या डब्याने रोज एक पदार्थ द्यायचा, आणि ती काय एक दिवशी ड्राय फ्रूट द्यायचं म्हण, एक दिवशी इडल्या द्यायच्या, आणि काय काय शेवंता वहिनी आपल्याला नावं बी येत नाही ती. ती काय म्हण बाय पिझ्झा द्यायचा, नवीन नवीन द्यायचं म्हण. हां, ती पुन्हा पुन्हा तीच पदार्थ डब्यात द्यायचा नाही म्हण. आणि एखाद दिवशी आणि एकच पदार्थ घातला म्हणजे डबल म्हणत्या लगेच म्हणती काय फोनवर मेसेज येत्यात म्हण, कसलं ग्रुप आहे तर शाळेचं, त्याच्यावर डबल घालायचं नाही म्हण. मग कटाळा आला की देते त्या मॅगी घालून, मग कशाला काय बोलायचं आपल्या पोरासनी होतं का व शेवंता वहिनी. हां, सणाला चपात्या असायची, हां सणाला चपात्या असायची बघा, भाकरीच खायची पोरं आपली गोटगोटीत. आणि आताच्या त्या पाटापासून कुचते त्या, ड्रायफ्रूट घालते त्या, अंडी घालते त्या, थंडी आली का त्यांचं महिना महिना शेंबूड हटत नाही तर बघा त्या पोरांचं व्हायचं <coughs> असं चालूच असतंय सारखं.
हाय बघा, हाय सगळं चांगलं, पण जीव आपला नाही बघा आता काय बोलून तर. नव तुम्हाला म्हणत्या व शेवंता वहिनी, अहो बाई तिला कशाला म्हणू अंगावर येई नाही बाई आपलं तुम्हाला. <laughs> म्हातारीचं तोंड तर राहतंय का आपलं. <laughs> तुम्हाला म्हणत्या हो मी. हां बाकी हाय सगळं चांगलं. मग पोर बी म्हणायचं आय तू काय म्हणत जाऊ नको तिला. ये बाबा म्हणलं मी कशाला काय म्हणत्या, मी आपली बघत्या म्हणलं र. पोरं बी आता अशी योगा त्यासनी बी त्या बी हाय आपण बी हाय, आता कुणाला दुखवायचं म्हणून मी बी काय लय बोलत नव्हती बाय आपलं. नासलं म्हण एवढं भरून टाकून द्यायचं कचऱ्यात, डोळ्यानं बघू वाटायचं नाही. शेवंता वहिनी कुणाला सांगायचं, पण आपल्याला ती नासलं धुसलं फेकलं आपलं तोंड तरी बी सारखं पोर म्हणायचं, करू दे तिचं ती करत्या, नासू दे ठेवू दे, तू काय बोलू नको. आली मग मी कशाला काय बोलते अरे बाबा म्हणलं तिला काय बोलत नाही मी. हां मग काय नाही, पोरं बिरं हाय सगळी चांगली आली, पण काय करमलं नाही बघा लई. गावाकडचं ध्यान सारखं शेवंता वहिनी तुमचं तर लई ध्यान होत होतं तिथं. हां शहरात बी म्हाताऱ्या बाया असते त्या, पण ती डेरस घालून जायचं, ती वाक कराय म्हण सकाळपारी कसरती, काय आपल्याला ती जमतंय बी त्यांच्या संग बोलायचं. हां हां त्यांचं ती तेवढंच बोलणं आणि आपल्याला गावाकडच्या लांबड्यालाच गप्पा मारायच्या सवय की शेवंता ते काय शहरातल्यांचं ना आपलं जुळतंय बी. आणि त्याच नाही आपलं अडाणी बायांचं ऐकू तर वाटतंय गाव. <laughs> होय की. होय फोन बिन केला नाही मग गेल्यावर मी. होय हां हां मस्त मला कवा येईन झालं होतं सगळं पाक शेवंतवणीला सांगायचं होतं. होय होय हाय सगळं चांगलं. बरं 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 जाता आता दमानं जावा मग व्हायचं. बरं बरं हां हां हां.